तर नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे आलेले आहेत रोहित शिंदे यांचे आगमन झालेलं आहे. खूप दिवसातून आपली भेट झाली. तर रोहित शिंदे म्हटले चला जाऊया, नदीला पूर आलाय ते बघण्यासाठी. तर काढली गाडी, निघालो आम्ही आता दोघं नदीकडे. नदीकडे जावं तर रोहितला म्हणतोय भरपूर पाणी आलंय नदीला. तरी रोहित म्हटला चला जाऊया. तो चाललो आपलं गाडी काढून घरापासून नदीच्या दिशेनं. तर हे काय मध्ये शेरडं बिरडं यायला लागलीत रस्त्यात. चालतंय म्हटलं चला जाऊ जरा ऑफरोडिंग करत नदीकडे, आपलं हिरवंगार रान बघत. तर पोहोचलो नदीपाशी. तरी म्हटलं रोहितला जाऊया नदीकाठी, बघूया हाल हवा. तर खाली नदी उतराय जरा डेंजर वाटत होतं, भरपूर पाणी भरून दिसत होतं. तरी उतरायला लागलो. तर रोहितला म्हटलं ये पाठी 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 तो उतरू. तर रोहित म्हटला चला जाऊया नदीच्या मध्ये. तर आलो नदीच्या मध्ये भेद भेद. पाणी एकदम खूप आलेलं नदीला. चौबाजूकडे बघेल तर नदी एकदम भरून वाहायला लागलेली. तर रोहितला म्हटलं जास्त आपल्याला पुढं जायला नको, नाही तर आपण दोघं पण ह्याच्यातनं वाहून जाऊ. तरी रोहितने एक दोन पोजा दिल्या पाण्यात महाराजासारख्या. तर हे बघता जलाशय भरलाय कसा एकदम. तर रोहितला म्हटलं जाईन वाहून, आपण जाऊया माघारी. हे बघा किती पाण्यानं भरली नदी, एकदम पूर आल्यासारखं. तर रोहित म्हणतोय काय आता काय सुट्टी नाही आपल्याला, यांना गचपान झालं. तर निघालो माघारी. रोहितला म्हटलं पावसाचं वातावरण झालं, जास्त पाऊस आला तर आपण ह्याच्यातून पुढं वाहून जायचो. तर चालतंय म्हटलं जाऊ सुखरूप आपण ह्याच्यातनं बाहेर निघू. तर म्हटलं बरं झालं, जीव धोंड्यात ठेवून आपलं बाहेर निघालो नदीतून. तर जाता जाता रोहितचा रिव्ह्यू घेतला. कसं वाटलं रोहित तुला? तर रोहित म्हटला एकदम बेस्ट, हिरवंगार रानातनं वाटलं चालत जाय. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आजचा? आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, बाय बाय.